नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे राज्यातील जनजीवन विस्कळीत झाले. तसेच अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाबाबत तसेच सरकारकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली आहे. 15-16 जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबई उपनगर, ठाणे आणि नवी मुंबईतही पावसाचा जोर सकाळपासून आहे. ठाण्यात आज आणि उद्याही शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, तर नवी मुंबईतही शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. मराठवाड्यात आतापर्यंत एकूण 6 जणांचा मृत्यू झालाय. तसेच छत्रपती संभाजीनगरात बचाव कार्यासाठी NDRF टीमसोबत मिलिटरीही दाखल झाली आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाने केले.
एकूण मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये तसा गेल्या म्हणजे आज सकाळी 6 वाजेच्या पूर्वीच्या 48 तासामध्ये जवळपास 200 mm पाऊस पडला आणि आज सकाळी 6 वाजतापासूनच्या 6 ते 8 तासात 170 mm पाऊस मुंबईमध्ये पडलेला आहे. त्यामुळे प्रचंड पाऊस आहे. याच्यामध्ये चेंबूर भागात सर्वाधिक 177 मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे. यावेळेस विशेष जो काही पावसाचा जोर आपल्याला दिसतोय तो शहर भाग आणि पूर्वी उपनगर म्हणजे ईस्टर्न सबर्ब ज्याला म्हणतो त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पावसाचा जोर आपल्याला दिसतोय. एकूण 14 ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आहे, ज्यापैकी 2च ठिकाणी ट्रॅफिक पूर्णपणे थांबवावं लागलं, बाकी ठिकाणचं ट्रॅफिक चाललेलं आहे. अर्थात ट्रॅफिक पूर्ण मुंबईमध्ये स्लो झालेला आहे, पण ट्रॅफिक असा कुठेही पूर्णपणे थांबलेला नाही. ट्रेन्सचं देखील कुठेही पूर्णपणे ट्रेन्स बंद झालेल्या नाहीत, पण पावसाच्या जोरामुळे किंवा काही गोष्टींमुळे ट्रेनची स्पीड स्लो झालेली आहे. काही ठिकाणी त्या थांबून काही वेळाने पुढे गेलेल्या आहेत. त्यामुळे ट्रेन्स ज्या आहेत त्या सगळ्या लेट चाललेल्या आहेत. काही ना काही प्रमाणात ट्रेन्स आता लेट आहेत. मात्र ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की ट्रेन्स पूर्णपणे या कुठेही थांबलेल्या नाहीत. साधारणपणे डॉपलरनी जी काही माहिती आतापर्यंत आपल्याकडे आली आहे तर मुंबईमध्ये पुढचे 10 ते 12 तास अतिशय पावसाचा तीव्र जोर असण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट देखील मुंबईला मिळालेला आहे. आज आपण सकाळचं सत्र तर नव्हतं, पण दुपारच्या सत्रामध्ये शाळांना सुट्टी दिलेली आहे आणि मंत्रालयात वगैरे देखील आपण हे सांगतोय की दुपारी लवकर 4 वाजेनंतर लोकांना निघून जायची परवानगी जी आहे ती आपण या ठिकाणी देतो आहोत. कारण ही जशी जशी इंटेन्सिटी वाढेल तसं तसं लोकांना किंवा कर्मचाऱ्यांनाही जाण्याकरता अडचणी होतील. आज संध्याकाळी 6-6:30 नंतर हाय टाईड आहे किंवा त्या ठिकाणी साधारण 3 मीटरच्या लाटा असतील. उद्या 4 मीटरपर्यंत लाटा ज्या आहेत त्या अपेक्षित आहेत. त्यामुळे हा जो काही भरतीचा काळ आहे त्या काळामध्ये लोकांनीही काळजी घेतली पाहिजे. अनेक वेळा लाटा पाहण्याच्या नादांमध्ये लोक अडचणीमध्ये येतात, त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की आज संध्याकाळी 6 नंतर आणि उद्या या 3 मीटर आणि 4 मीटरच्या लाटा या त्या ठिकाणी असतील. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असेल, त्यामुळे समुद्राची पातळी आणि नाल्यांची पातळी सारखी असेल आणि म्हणून आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी पंपिंग करावं लागेल. तर त्याही प्रकारची पूर्ण व्यवस्था पंपिंगची ही या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेने केलेली आहे. आणि आज संध्याकाळी डॉपलरमधनं आणि इतर सगळ्या सोर्सेसमधनं जे काही अलर्ट्स येतील त्याच्या आधारावर उद्या शाळांना सुट्टी द्यायची की नाही संध्याकाळी महानगरपालिकेच्या वतीनं, BMCच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं हे घोषित केलं जाईल.
मुसळधार पावसामुळे मुंबईतील जनजीवनावर परिणाम झालाय. भाजप नेते आशिष शेलार यांनी मुंबईतील परिस्थितीचा आढावा घेतलाय. यात प्रमुख चौके, रेल्वे वाहतूक सेवा आणि शाळा महाविद्यालयांच्या स्थितीचा समावेश आहे. तर मुंबई महानगरपालिका प्रशासन, मुंबई पोलीस, मुंबई वाहतूक पोलीस आणि इतर सर्व यंत्रणांसह अधिकारी मुसळधार पावसाने जिथे गरज आहे त्या ठिकाणी ऑन साईट हजर आहेत. उद्या 4 मीटरपर्यंत लाटा उसळण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने मुंबईसाठी रेड अलर्ट जारी केल्यामुळे लाटा पाहण्याच्या मोहापायी लोक अडचणीत येतात असं म्हणत त्यांनी नागरिकांनी योग्य काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 तलावांपैकी विहार तलाव आज ओसंडून वाहू लागलाय, अशी माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता खात्याद्वारे देण्यात आली आहे. यंदाच्या पावसाळ्यात बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 तलावांपैकी 6 तलाव आतापर्यंत भरून ओसंडून वाहू लागलेत. मागील काही दिवसांमध्ये पाणलोट क्षेत्रात सातत्याने होत असलेल्या दमदार पावसामुळे जलाशयांची पातळी झपाट्याने वाढते. रायगडच्या दक्षिण भागातील श्रीवर्धन, म्हसळा, मुरुड, महाड, पोलादपूर परिसरात मुसळधार पाऊस कोसळतोय. श्रीवर्धन म्हसळा बाजारपेठेत पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. तर समुद्रात देखील पाण्याला उधाण असल्यामुळे समुद्रकिनारी भागातील नागरिकांना आणि मच्छीमार बांधवांना जिल्हा प्रशासनाकडून घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. छोट्या मोठ्या ओढ्यांच्या पाण्यात देखील कमालीची वाढ झाल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना सुरक्षित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. गेल्या 4 दिवसांपासून महाड तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय. महाड तालुक्यातील किल्ले रायगड आणि करमर खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं सांदोशी गावाला पूर परिस्थिती निर्माण झाली असून सांदोशी आणि बावळे गावाला जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झालाय. त्यामुळे या 2 गावांचा महाड तालुक्याशी संपर्क तुटलाय. नदीच्या पाण्यामुळे महाड शहराला देखील धोका निर्माण होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते.
धुळ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्हा रुग्णालयासह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात पाणीच पाणी साचल्याचं दिसून आलंय. या पावसाच्या पाण्यामुळे रुग्णालयातील रुग्णांसह कर्मचाऱ्यांना तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलिसांना पाण्यातूनच वाट शोधत मार्गक्रमण करावं लागतंय. तर पावसामुळे शहरातलं जनजीवन काहीसं विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. तर अनेक दिवसांपासून उकाड्यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना या पावसामुळे थोडासा दिलासा मिळालाय. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असताना धुळ्यात गिरीश महाजन यांनी मोठा दावा करत नाशिकच्या पालकमंत्रीपदी मीच असणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. अनेकांच्या भुवया उंचवल्यात आणि महायुती सरकार सत्तेत आल्यापासून नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत तिढा कायम असल्याचं दिसून आलंय. गिरीश महाजन यांच्या दाव्यामुळे महायुतीतील मित्र पक्षांमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता दिसून येते. अजित पवारांच्या माध्यमातून भाजप मुस्लिमांना जवळ करत असल्याचं षडयंत्र रचत आहे, असा आरोप एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला. धुळ्यातल्या 100 फुटी रस्त्यावर एमआयएमच्या वतीने एक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत जलील बोलत होते. बोलताना पुढे ते म्हणाले की जामनेर इथल्या मॉब लिंचिंग प्रकरणातील आरोपींना मंत्र्यांच्या दबावाखाली सोडाल तर मुंबईला जेवढा मोर्चा काढला होता तसाच मोर्चा जळगावमध्ये काढेल, असा इशारा जलील यांनी जळगाव पोलिसांना दिलाय. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये वयाच्या लिमिटमध्ये सूट देण्यात यावी या मागणीसाठी आज आझाद मैदानावर काही युवकांतर्फे आंदोलन करण्यात आलं आहे. आपल्या मागणीसाठी महाराष्ट्राच्या विभिन्न ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात युवक आझाद मैदानात जमा झाले होते.
आता 2024 आणि 25 मध्ये ही चालू भरती सरकारने जाहीर केली आणि जाहीर केल्याच्या नंतर डीजी ऑफिसने असं ट्विट केलं की 2022 आणि 2023 मध्ये ज्या मुलांचं वय संपलं तर त्या मुलांना एक विशेष संधी देण्यात येत आहे. परंतु ही जी भरती त्यांनी जाहीर करणार म्हणजे 8 दिवसाची काही जाहिरात येणार भरतीची, ती 2024 आणि 2025ची भरती 2025ची असल्यामुळे 2024 आणि 2025 मध्ये ज्या मुलांचं वय संपले त्यांच्यावर कुठेतरी एक अन्याय होतो. तो अन्याय न होण्यासाठी हे 2024 आणि 2025 मध्ये ज्या मुलांचं वय संपलं त्यांना सामावून घेऊन एक विशेष संधी द्यावी ही सरकारला कळकळीची विनंती आमची.
सरदार रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवार प्रदर्शनाचं उद्घाटन आणि लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलंय. सेना साहेब सुभा पराक्रम दर्शन सोहळा नागपूरकरच्या भोसले घराण्यांचा संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील महत्त्वाचं सरदार रघुजी भोसले यांची ही तलवार राज्य सरकारनं लंडनमध्ये झालेल्या लिलावात मिळवली होती. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सकाळी विमानतळ प्राधिकरणाकडून तलवारीचा ताबा घेतलाय. त्यानंतर विमानतळावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही तलवार पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये आणण्यात आली. सांस्कृतिक कार्य संचालनालय पु ल देशपांडे कला अकादमीतर्फे सेना साहेब सुभा पराक्रम दर्शन सोहळा आज संपन्न झाला. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.